ए दूधवाली.
कच्चा केळं लेस रे भाऊ?
केळाचं काय काम आहे इथे मूर्ख?
तुला लागत ना?
नाही ग.
पहिले कसं आले मग तू?
ए, मी नव्हतो, चल निघ माग.
हा, मी नव्हतो, निघ माग.
ए, निघ ग.
हा, निघ ग.
निघ वेडी, निघ.
घे रे भाऊ लोणचं.
ए, लोणचं.
घेतो भाऊ खालचं.
खालचं काय ग?
मुया आहे, मुया.
दही दुधाच्या बाजारामध्ये मुळ्याचं काय काम आहे?
तोंडे लावायला पाहिजे ना तिने, पण लोणचं आहे म्हणा, बा खालचं आहे.
खालचं काय?
मुया आहे, मुया.
ए, ते चालत नाही का मला?
जेवणा टाइमला कसा मुया मागे राहता?
ए, मी नव्हतो ना, चल निघ माग.
हा, निघ माग.
ए वेडी बावडी, चल निघ, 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 निघ.
हा, निघ, निघ, निघाला तोंडाला कंडोम लावून, पावडर लावून, पावडर लावून, पावडर लावून.
पावडर म्हणायचं सिस्टीम मध्ये.
कुठे आहे गो, कुठे आहे गो? हा, 2 मिनिटं चालू कर ना तो भाऊ. कुठे आहे म्हटलं?
ए वेडे, तुला हागायचं नाही बोलली का?
हा.
अगं ए मावशी बोलली, अगं ए मावशी.
काय झालं बोंबलायला?
ए ए मावशी, हे बाबाची न माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आला, हाताला धरलं, धरलं तर धरलं, बघ ना किती जोरात जोरात दाबतोय.
दाबी बी राय ना?
हो.
दाबू दे ना, तुनी बी हाऊस होई राहिनी, त्यानी बी हाऊस होई राहिनी.
ए हलकट, अगं माझी हाऊस होत नाही, मला त्रास होतोय, हात सोडायचं सांग.
ए बाबा ए, कुठून आला, काय आला? ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही ते.
हे नाही ते म्हणजे काय?
ओळख नाही, परिचय.
मग?
त्या मुलीचा हात धरला, परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या भरवशावरती हात सोडू?
सोड.
हा घे, सोडला.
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 अंधार भाऊ इथं.
काय धरायला लावते का?
तो हात कातडाना नाव काय चामडाना दिकस का तुले?
ए मावशी, कुठे निघालात?
बाजाराला.
कुठे निघालात? कोणाच्या हुकमाने? हा की तुमचा नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे का?
अगं आई गं! मावशी.
अशी बेम काढू नको हं.
ए नालायक, अगं मी तुला भेम काढत नाही. मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा, डबल नवरा, नात्यानं कोण आलं ग?
हिजडा.
तुला काही हिजडा दिसतो का मी?
तो काही हिजडा आहे का भाऊ? तो प्युअर छक्का आहे ना.
छक्का आणि हिजडा एकच असतो ना मूर्खा.
भाऊ, तू तो दोन्ही हातवरी तबला जोड राहणार.
ए.
तू तर घरनी बायकोन माई घुमाला.
ए घुमालास, खरंच मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला काय कंपाडी बोर्ड आहे?
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी आहे ना, लोकांले दगड मार राहिलो.
ए, तुला सांगतो मी कोण आहे, कुणाला सांगू नको.
का बा, 6 नंबर आहे का?
6 नंबर दिसतो का? जवळ ये.
का बा,
मी देव आहे, देव.
कोण आहे भाऊ?
देव.
तू देव आहे?
हो.
आवरे म्हणा साकडं माकडू. आई वाक वाक बंद कर. आवरे म्हणा बाबू लाकडू. तुला वाक वाक नाही करान सांगा ना.
देव आहे.
असा वाक वाक करान गाव, असा वाक वाक करान पाहिजे आमना गावमा चार कुत्रा मरी जायलेत बरं. पाचवा नंबर तू ना लटकी जाईल.
ए, देव आहे मी, देव.
तू देव आहे?
हो.
वय भाऊ, ऊस तोडायला निघे जाय वय. वठा काय ऊस तोडाले, तूच कस काय राग्या कोणा बा कल्या मी कल्या सोडना. नाही तर मग कोणा वावर मग कपाशी चाल तरी निघे जाय. आणि म्हणे मी देव या देव. याला काही लाज वाटस हो?
काय काय मावशी, असं कोणी उठान सुटा देव बनाव, कोणी पण उठान सुटा देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना. हा?
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले.
पाहिले.
ते देव किती सुंदर होते.
ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे, दाढीवाला बोकड्या.
देख ना, ये ना बा 30 रुपया बी ना दाढी करायला. हा मित्रांनो, आमच्या मशिनरीला प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणून थोडा कमी राहणार, थोडा टाइम वाढाय देसो. थोडं होऊ द्या ना, आमना वस्तू काय आता आमना देवबाप्पा ते तडे लटकी जातील. आपलं नाही, आवाज क्लिअर कर देतील. आवाज गले गले कुशी राहणार ना, कुशाल देव मन राहणार. एवढं पाणी मा धरण होतं म्हणतं.
ए, धरण मग पाणी?
हा, धरण मा पाणी होतं तरी बी अंग आहे नाही.
असं आहे का?
आता जाऊ दे, आड बी पाणी मा टँकर होतं.
ए, टँकर मग पाणी?
हा, टँकर मा पाणी होतं. आता जास्त आवाज वाढाय दे ना. काय नाही, काय आवाज देव समाज भाऊ. तो का चालला होता लटकी, काय माहिती. असं काय दोन्ही तिन्ही जॉब काय राहणार कारण लागी राहणार तरी. आता मी जाईल संध्याकाळी. हॅलो.
उन्हा आवाज वायर म्हणले लटकार दे नंतर.
ए, काही पण बोलत असते का मूर्ख? काही पण बोलत असते?
हा, काय पण बोलत असते. देव म्हणणार
का रे मावशी, आपण काल कुंजवनामध्ये ते बघितले ते.
आई कुठे घुसलो नेमकं?
ए.
घुसू दे त्याले. तो देव बाप्पा बरोबर काढी दे, तू चिंता नको करू. हा, ते देव कसे होते?
कसे होते?
<laughs> काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए, काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावळ्या रंगाचे.
विटेवरती उभे.
हे इटा फोड राहता.
ए, विटेवरती उभे.
हा, विटेवर उभे.
कटेवरती हात.
कटेवर हात.
ए, कट कुठे?
जागा चुकाय गेली ना मग.
माझा हात ठेव.
या ना बैरे आई तरी ठेवले ते मधमा घुशी जायले. किरकोळा घुशेले कस काय हात बदला?
बेंबी हिरा.
बोंबील हिरवा.
हाय, बेंबी हिरा.
हा, बेंबीरा.
आणि डोक्यावर का मावशी?
गवताचा बारा.
ए तेरडे, अगं मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
अगं तोच मोत्याचा तुरा मला पण शोभणार ग.
शोभणार नाही भाऊ.
मग मला काय शोभेल?
येला ना जार.
तर काय पण बोलते का? ए, तुझ्या मुलींना सांग आपापल्या रांगा धरा.
पोरी हो, तुमना तुमना रांडा धरा.
अगं उलटली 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 ग.
का बा, मी म्हैस का उलटाले?
तसं नाही मावशी, शब्दाने उलट बोलली. हसा खेळा, शिस्त पाळा, म्हणजे लाईन धरा, लाईन.
लाईन धरा पोरी हो. डेबऱ्या डुबऱ्या काढू नका.
का बरं?
डिझाईन कधी मध्ये देखत ना. जीव बहीण काय डिझाईन जरा अशी होई गे. लाईन धरा, नेमन धरा.
धरले.
धरल्या?
हा भाऊ.
आता करू सुरुवात.
थांब रे भाऊ.
काय झाले ग?
तू सुरू करा नाही ना?
हो.
तताईन जाऊ दे भाऊ.
तिकडनं का म्हणून ग?
तताईन ओरिजिनल माल आहे, आता गड्डा गुड्डा पडेल रोड आहे.
ए.
तता जाशी हवा कशी आता फपारा मग पडशी.
ए, तू कुठं होते का? मी माझी ओळख सांगायला सुरुवात करतो ग. वसुदेव सुतम देव कंसाचारू.